तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हिंदकेसरी बकासूर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपल्यासमोर आहेत साईभाऊ. तर आपण विचारूया त्यांना आता बकासूर नक्की कोणत्या मैदानात पाहणार. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
आज व्हिडिओ पाहिल्या ज्याच्यात बबन असेल, साम्राज्य असेल, लाल्याबाई असेल आणि वैभव मामा यांचा सर्जा असेल, ते बिनजोडचे मानकरी झाले. काय सांगसान त्याच्याबद्दल?
हो, आज बिंदोरचं मैदान होतं आपल्या इथं मुळशी.
म्हणजे अख्खा घरचा साजच बिनजोडसाठी गेला होता आणि सर्वांनी सर्वजण गुलालात राहिले.
हो, सर्वजण गुलालात राहिले.
काय सांगसान त्याच्याबद्दल?
काय नाही, चांगली पाहिली सर्व.
साम्राज्याबद्दल काय सांगसान? म्हणजे त्याला बकासूरचा भाऊ मानला जातो.
काय वीर रोडचा बादशाह आहे.
वीर रोडला म्हणजेच वीर म्हस्कोबा या देवाला तो बैलगाडीला झुपून गेलता वीरपर्यंत.
हो, नॉन स्टॉप. फक्त एक स्टॉप घेतलेला मध्ये.
आता इतक्या लांब जायचं म्हणजे थोडाफार आराम लागतोच, त्यामुळे एखादा स्टॉप चालतो.
हो. हो.
आणि बबनबद्दल काय सांगसान?
बबन काय, बबन चांगला पळतो.
आणि खूप जणांच्या कमेंट आल्या की बकासूर नक्की कोणत्या मैदानात पाहणार, तर नक्की आता कोणत्या मैदानात पाहणार?
उद्या आपलं ते वनश्री केसरीमध्ये पाहणार.
तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर उद्या वनश्री केसरी मैदानासाठी सज्ज आहे. तर दादा, पायऱ्या कोण असणार आहे?
पहिला ते मामांनी केला.
तर मित्रांनो, दरवेळेसप्रमाणे बकासूरचा पायरा मामांनी केलेला आहे. तर आपल्याला उद्याच्या बाईटमध्ये नक्कीच कळेल की बकासूर कोणाबरोबर पाहणार, नवीन चेहरा का जुना चेहरा. तर दादा धन्यवाद.